नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी ब्लाइंड आनंद स्वागत करतो आपल्या सर्वांचं. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की मी ब्लाइंड स्कूलमध्ये आता सध्या आहे मुंबईमध्ये. तर मी आता जवळपास 1 महिना कंप्लीट झाला आहे आणि आमचं ट्रेनिंग खूप छान चाललं आहे. तर तुम्हाला सांगाय खूप आनंद वाटतो आहे की मी इथे काय काय शिकलो. तर महत्त्वाचं म्हणजे पहिली गोष्ट मी अजून शिकत आहे. तर थोडेफार जे शिकलो ते मी तुमच्याशी शेअर करतो. म्हणजे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं सा की मोबिलिटीचं मी एक वेगळी व्हिडिओ बनवल्या की इनडोअर मोबिलिटी काय असते, आउटडोअर काय असते, तिचा उपयोग कसा करतात, त्याचे काठी कशी वापरायची काय. तर ही झालं मोबिलिटीचा गोष्ट. परत मी त्याच्यात दुसरी एक व्हिडिओ बनवले बघा की कम्प्युटर आम्ही कसं यूज करतो. जर बघितले असेल तुम्ही की आम्ही आमचं शेड्यूल कसं असतं इथं, आम्ही कम्प्युटर कसा यूज, म्हणजे जर दिसत नसेल तर फक्त आवाजावरती कम्प्युटर आम्ही कसा वापरतो. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे आपलं ब्रेल लिपी, मग आम्ही ते त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवले आहेत पाठीमागच्या ह्याच्यामध्ये, तुम्ही बघून घ्या की ब्रेल म्हणजे डॉट डॉटची जी भाषा आहे ती ABCDच्या स्वरूपात डॉट डॉटच्या साहाय्यानं कसे लिहिली जाते आणि तिच्यानंतरनं वाचन वगैरे कसं केलं जातं. तर ह्या गोष्टी शिक्षणाच्या झाल्या. आता दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमचा एक दुसरा एक सब्जेक्ट आहे तो म्हणजे डोमेस्टिक सोशल लाईफ. तर त्याच्यावरती देखील मी व्हिडिओ बनवले आहेत की आम्ही चाय कशी बनवतो आहे, कॉफी, जेवणामध्ये भात. आता जवळपास आमचा फक्त भातच झाला आहे आणि चपाती, डाळ आणि सुकी भाजी आणि वरण, ह्या गोष्टी बेसिक आहेत, ह्या बनवायच्या अजून बाकी आहेत. तर ते आम्ही जसं जसं हळूहळू बनवू तसं मी तुमच्याशी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेल. आता दुसरी गोष्ट राहिली म्हणजे योगा वगैरे, व्यायाम वगैरे ह्या गोष्टी देखील आम्ही इथं कंटिन्यू डेली करतो सकाळच्या. आता 1 महिना झाला आहे. आणखीन एक नवीन सब्जेक्ट आम्हाला अटॅच होणार आहे, तो म्हणजे ड्रॉइंगचा. म्हणजे जसं आपल्या हायस्कूलमध्ये 5वी ते 6वीपर्यंत आपल्याला जे शिकवलं जायचं होतं की चित्रकला आणि शिल्पकला. तर मग चित्रकलामध्ये काय येणार की चित्र काढणे आणि रंगवणे. तर आता थोडं हे हा विषय माझ्यासाठी पण नवीनच आहे की आम्हाला म्हणजे कोणत्या प्रकारचे चित्र असणार आणि रंग वगैरे कसे द्यायचे आहेत. ज्यावेळेला मी तो सब्जेक्ट आम्हाला म्हणजे प्रॅक्टिकली जेव्हा येईल त्यावेळेला मी त्याचे व्हिडिओ वगैरे बनवेल आणि तुमच्याशी शेअर करेल. कारण की हे या गोष्टी पण माझ्यासाठी नवीनच आहेत की ड्रॉइंग वगैरे ब्लाइंड असून चित्र वगैरे कसं काढू शकतो, काय रंग वगैरे कसं देत आहेत, ते एक आहे. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे शिल्पकला. शिल्पकला म्हणजे आपण चिखलमातीचं जे 3Dमध्ये एखादं मॉडेल करतो, म्हणजे नांगर बनवणे असेल किंवा गाडी, बैल, तर ह्या गोष्टी आहेत. ह्या देखील आम्हाला पुढे जाऊन आम्ही करणार आहे. ॲक्टिव्हिटी आहे आमचं ते एक प्रोजेक्ट आहे. तर ह्यावरती देखील मी येणाऱ्या आपल्या समोरच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही मला तुमचा अभिप्राय सांगा की तुम्हाला ह्या गोष्टी कशा वाटल्या. आणखीन येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये मी आता फक्त ज्या काही गोष्टी ओव्हरव्ह्यू बोललेलो आहे, तर काही गोष्टींचा व्हिडिओ चॅनलवरती आपले आहेत. आणखीन जे काही ड्रॉइंगचे वगैरे विषय आहेत ते आता थोड्या दिवसातच त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होतील. तर तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. आणखीन जर व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद.